तर आता आपण उमरेडमध्ये आहो. तर नमस्कार दादा, आता जे आपली उमरेड विधानसभा आहे, जे काही विधानसभेबद्दल आपली निवडणूक आहे, तर येणाऱ्या काळासाठी आपल्या जसं आपल्यासमोर नाव आहे, जसं प्रमोद गडे आहे, संजय मेश्राम आहे, सुधीर पारवे आहे, ज्यांचं जनतेत जास्तीत जास्त नाव आहे, तर यांपैकी उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झालं पाहिजे?
आता सुधीर पारवे साहेबाले 10 वर्ष भेटले, प्रमोद गरडे आता नवीन आहे आणि संजय मेश्राम हे सतत प्रयत्न करत आहे. माझ्या हिशोबानं संजय मेश्रामला चान्स दिला पाहिजे जनतेने.
संजय मेश्राम यांना चान्स दिला पाहिजे. विकास होईल का उमरेडचा?
विकास होईल नक्कीच. नोटरी गव्हर्नर माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, विकास करेलच.
होईल विकास. कोण होईल आमदार, कोण बनलं पाहिजे?
संजय मेश्राम साहेबला द्यायलाच पाहिजे यावेळेस चान्स.
द्यायला पाहिजे चान्स. आतापर्यंत जे काही काळ झाला त्यांच्यात विकास झाला का?
विकास तर झाले आहे, असं नाही का नाही झाले, पण सत्ता बी चेंज व्हायला पाहिजे ना.
सत्ता चेंज व्हायला पाहिजे. मग यावेळेस पाठिंबा?
संजय मिश्रा.
ते आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार तर तिघही चांगलेच आहे. आता इलेक्शन झाल्यावरच समजेल का.
आता आपल्यासमोर जवळपास 11 उमेदवार आहे. त्यापैकी जे काही जनतेत ज्यांचं जास्तीत जास्त नाव चालत आहे, जसं प्रमोद गडे आहे, सुधीर पारवे आहे आणि संजय मेश्राम आहे, तर आपल्या उमरेडच्या येणाऱ्या चांगल्या भविष्यासाठी किंवा विकास पुरुष म्हणून कोण आलं पाहिजे?
आता पहा, सुधीर पारवे बी आहे चांगलाच माणूस, कारण की पहिलं बी याच्या पहिलं बी राहिलेच आहे. आणि प्रमोद भाऊनं बी चांगलंच काम केलं आहे. 3-4 वर्षापासून, कोरोना काळापासून खूप चांगलं काम केलं. आणि संजय भाऊ ते बी चांगलेच आहे. याचा अर्थ आहे का तिघांच्याही तिघा म्हणून एक ना एक कोण.
मग यावेळेस जोर कोणाचा राहील जास्तीत जास्त, काय वाटते?
जोर आता इलेक्शन झाल्यावरच समजेल. आता असं तर कोणी सांगू नाही शकत सध्या कोणी.
पण आपल्या मते की एक उमरेडसाठी एक, आता तीन तर आमदार होऊ शकत नाही.
तिघे चांगले माणसं आहे ते.
हा?
कोणी आला तरी आपलाच आहे तो, तिघापैकी कोणीही हो.
हा, तिघे जो काही आमदार बनेल तो आपलाच आहे, जनतेचाच आहे.
तिघेही चांगले.
पण जनतेत जास्तीत जास्त आक्रोश कोणाचा आहे की आला पाहिजे?
ते डॅशिंग चांगलं आहे जनतेमध्ये.
काम होईल का?
हो.
काय म्हणता, विकास होईल?
विकास होईल, तीन पैकी एक तरी यांनी विकास होईल.
होईल विकास. तर काय वाटते, आमदार कोण होईल?
गडे.
गडे साहेब होईल का? झाले पाहिजे का गडे साहेब?
व्हायलेच पाहिजे.
विकास करण का?
विकास करा ना कर, पण व्हायले पाहिजे ना तो.
काही कारण तर असन घरडे साहेब झाले पाहिजे.
आपण आपला मत घरडे भाऊले.
घरडे बोले. जे काही आता आपल्यासमोर विधानसभेमध्ये जे काही आपली विधानसभा निवडणूक आहे, त्यासाठी आपल्यासमोर उभरते चेहरे जनतेत जास्तीत जास्त नाव आहे, जसं प्रमोद गडे आहे, संजय मेश्राम आणि सुधीर पारवे. तर आपल्या उमरेडच्या चांगल्या भविष्यासाठी किंवा विकास पुरुष म्हणून उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झालं पाहिजे?
तर सुधीर पारवेचे चान्स वाटत आहेत सध्या तरी.
आपल्या मते कोण झालं पाहिजे?
सुधीर पारवे.
विकास होईल?
होऊ शकते.
आतापर्यंत जो काही कालावधी त्यांच्याकडे होता, त्यांच्यात सुधीर भाऊने विकास केला का?
हो, केलाय.
विकास झाला. मग यावेळेस पाठिंबा?
सुधीर भाऊला.
सुधीर भाऊंना.
आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार तर आपले सगळे चांगले आहेत.
आपला पाठिंबा की आपल्या उमरेड विधानसभेसाठी जे काही कार्यरत राहील किंवा मग विकास पुरुष म्हणून कामं झाले पाहिजे, विकास झाला पाहिजे, या उद्देशाने कोण झाला पाहिजे?
कोणी हो, आपल्या देशाचा विकास महत्वाचा आहे, आपल्या क्षेत्राचा विकास महत्वाचा आहे.
आतापर्यंत झाला का विकास?
विकास तर होऊनच राहिला आहे आणि चालूच आहे विकास, फक्त करणारे पाहिजे.
मग यावेळेस कोण करण?
जो बी येईल तो आपलाच आहे ना, करणार आहे त्याला आणि करणंच आहे.
होईल विकास. मग कोणाला पाठिंबा असा?
पाठिंबा सगळ्यालाच आहे माझ्या.
पण वोट आपल्याकडे एकच आहे ना?
वोट माझ्या सगळ्यालाच जाईल, मनापासून जो येईल तो माझ्या होईल.
आता कोण सांगायचे, जो निवडून येईल तो होईल.
तर आपण आता
असा निश्चित कोण करेल का ह्या शेतीन थोडे येते भाऊ.
तर आपले काम कोण करू शकन?
तर कोणीच नाही करत. जे खुर्चीवर बसले का पुन्हा येत नाहीत गावाले आमच्या.
आतापर्यंत विकास झाला का आपल्या?
कोर्टचा का विकास झाला असता तर काय असं सांगितलं असतं तुला?
मग आता नवीन चान्स
साठीच लढतेत फक्त ते, बाकी कोणाच्या कामासाठी लढत नाहीत.
खुर्चीसाठी लढते बघ. मग आता शेतकऱ्याला भाव?
काही बोल नको, सांग भाव नको विचारून, टाव नको विचारू. जे काय करायचं ते करतीनच नाही करत. हे आता विचारूच नको काही.
काय म्हणता, कोणी नाही निवडून कोणी?
त्यांना सांगा ते माझ्याच आहे, कारण की आम्ही एकाच गावचे आहोत.
आणि का होतं भारी काम झालं का ते आपलं?
सगळे कास्तकार मरून गेला इकडे.
हा? त्या मतासाठीच ते लिहून करते.
कास्तकार मेला.
मेला का राहिला का गरीबही मेला ना त्याच्यात, कास्तकारच मेला पण.
शेतकऱ्याला लोक म्हणते
भेटून तरी राहिले त्याले.
शेतकऱ्याला भाव देतो म्हणते.
देईन, नाही तर नाही त्यांना लेखाचं. जगून राहिलो ना आम्ही.
जगून राहिलो कसं बी चटणं भाकर खाऊन.
हा?
चटणी भाकर खाऊन जगत आहे. आता जे आपली उमरेड विधानसभा आहे, आमदारकीची काही निवडणूक आहे, त्यापैकी आपल्यासमोर हे चेहरे आले, जसं प्रमोद गडे आहे, सुधीर पारवे आहे, संजय मेश्राम आहे. काय वाटते, कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार हा पंजावाला.
पंजाबला झाला पाहिजे का? कोण झाला पाहिजे काका? कोण झालं पाहिजे?
पंजावाला.
पंजाबला झाला पाहिजे. काय वाटते काकाजी, आमदार कोण झालं पाहिजे?
नाही, मी या क्षेत्रातला माणूस नाही.
या क्षेत्रात नाही. काकाजी, कोण झालं पाहिजे आमदार?
आम्ही चिमूर क्षेत्रातलो. त्याची मुलाखत घेत असेल तर लागू सांगू शकतो मी लागत.
नाही, आपल्या उमरेड विधानसभा, जी आपली उमरेड विधानसभा आहे, त्यापैकी जनतेत जास्तीत जास्त तीन लोकांचे नाव आहे, तीन उमेदवारांचे.
सांगा ना तुम्ही नाव.
जसं प्रमोद गडे आहे, सुधीर पारवे आहे, संजय मेश्राम आहे. तर येणाऱ्या काळात आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार कोण झालं पाहिजे? कोण झालं पाहिजे कैलास?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे झाला पाहिजे. त्या प्रशासनाचा, शासनाचा जो अनुभव आहे आणि 10 वर्ष त्यांनी ते कार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे लोक त्यावरती खुश आहे.
सुधीर पारवेवरती खुश आहे.
खुश आहे.
तुमचं काय मत आहे?
यावं पाहिजे ना. त्या पाठीमागं फडणवीस साहेबासारखे माणसं आहे, गडकरी साहेबासारखे माणसं आहे, मोदीजींचा त्याच्यावर आशीर्वाद आहे, जनता त्या कामावरती खुश आहे.
जनता खुश आहे. आतापर्यंत जो काही कालावधी त्यांच्याकडे आमदारकीमध्ये होता, विकास केला?
निश्चित झाला ना. आता त्याला ह्या कामाचा ऍडव्हान्टेज घेता नाही आला हा वेगळा आहे. बाकी लोक ऍडव्हान्टेज घेतात, त्यांनी नाही घेतला ना. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्या माणसात तुम्ही रात्री बेरात्री केव्हाही फोन करा, उपलब्ध राहते, धावून जाते. सकाळ संध्याकाळ तुम्हाला लोकात दिसते, बाकी तुम्ही जर दिसत नाही. आता हा यांचं कसं झालं माहिती आहे का?
बाकी नाही दिसत.
निवडणूक आले म्हणून उमेदवार, आमच्याकडे पैसा आहे म्हणून उमेदवार. त्या माणसा तसा गरिबीत आलेला माणूस आहे तो, त्याला गरिबीची जाण आहे. ज्या माणसा गरिबीची जाण आहे, गरिबांना त्याला मत मारलंच पाहिजे, मारूनच राहिलंय.
मग यावेळेस काय जनता उचलून पकडेल?
आलाय निवडून, काय विषय आहे?
सुधीर आला.
100% आम्ही आणणार ना. आम्ही बिलकुल बिलकुल, जनता शेवटी आम्ही.
जनता आणेल. काय मत आहे?
हा.
नाही, आता इथं कसं आहे, इथं तिरंगी फाईट होईल बहुतेक करून.
अरे रंगीत तिरंगी सांगतील, बेरंगी.
तिरंगी फाईट होईल इथं. प्रमोद घरडे बी चालून राहिलाय, तो बी येऊ शकते निवडून, असं काही नाही. अपक्ष आमदार, अपक्ष आहे तो उमेदवार, पण तो बी येऊ शकते. किंवा आता संजय आपले मेश्राम साहेब आहे, ते बी पण येऊ शकते. त्यांनी चांगलं काम केलं याच्या पहिले आणि क्वालिफाईड आहेत संजय मेश्राम वगैरे, तर त्यांना चांगला अनुभव आहेच तसं. आता ते कसं आहे, आता हे सुधीर पारवे जी आहे, हे कसं आहे, आमदार होते, त्यांना अनुभव होताच म्हणा, पण त्याच्यापैकी बहुतेक करून फाईट आणि लढत, खरी लढत संजय मेश्राम आणि प्रमोदजी घरडे यांच्यामध्येच होईल.
दोघातच होईल.
नाही, ही लढत फक्त चर्चेत आहे. वास्तविक बघितलं सुधीर पारवे येतील.
सुधीर पारवे येतील.
हो, 100% येतील. अरे चर्चा आहे ना, हा येईल तो येईल, कोण जाईल हे सांगतच नाही. येणारा सांगा, येणारा म्हणजे सुधीर पारवे शेवटी.
23 तारखेला बिलकुल दोन पैकी एक, एक तर प्रमोद घरडे नाही तर संजय मेश्राम.
नहीं नहीं नहीं, नहीं कुछ नहीं है, इन दोनों की भैंस फिलहाल पानी में है. पहले भैंस को बाहर आने दो, आपको दिखेगा सुधीर पारवे.
सुधीर पारवे.
100% दिखा बॉस.
तर एका काकांचं म्हणणं आहे की फाईट टफ होणार आणि एका असं म्हणजे नागरिकांचं म्हणणं आहे की सुधीर भाऊ पारवे निवडून येणार. आणखी काही आहे आपल्या त्यांच्याशी पण चर्चा. जी आपली उमरेड विधानसभा आहे, तर त्यापैकी जनतेत जास्तीत जास्त तीन लोकांचे नाव आहे उमेदवारांचे, जसं प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे, संजय मेश्राम. तर आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झाला पाहिजे?
तिघापैकी तिघाची फाईट आहे, तिघातून सामना आहे, आता सांगू शकत नाही मी.
तर काय वाटते, कोण विकास कोण करेल?
तर विकास आता तिघाही करते म्हणाला का.
आतापर्यंत झाला का विकास?
हा, झाला नाही आहे, झाला, दोन्ही गोष्टी आहेत. हा.
नमस्कार काकाजी, काय वाटते, कोण होणार आमदार?
कोणी आला तर आपलाच माणूस येईल ना.
आतापर्यंत झाला का विकास?
विकास काय, नेत्याचा विकास होते, आपला थोडी होते जनतेचा.
जनतेचा विकास नाही झाला.
जनतेचा विकास थोडी होते हो, नेत्याचा विकास होते. हा?
मग
नेता दाखवा ना गरिबीतून निघलेला ना गरीबच राहिला बा, आहे का असा कोणी?
तर मग जे काही आता आपल्याकडे नाव आहे, जसे प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे, संजय मेश्राम आहे, मग काय वाटते, कोण येणार? कोण आलं, कोण पाहिजे?
जनतेचा कोल आहे, जनता कोणाला निवडून देते त्याच्यावर.
आपणच जनता हो.
आता माझ्या एकाच्या म्हणल्यानं नाही होणार ना. जनता आता किती आहे, 3 लाख काही हजार वोटर आहे. आता त्याच्यामधून कोण किती वोटर पडते कोणाला, हे आता जनतेचा कोल आहे.
कोण झालं पाहिजे आमदार, कोण झालं पाहिजे?
आमदार होईल ना घरट्या.
घरडे साहेब झाले पाहिजे का?
आता सगळे झाले, दोघं तिघं तर होऊनच गेले. दोनदा तीनदा रेजिम घेतली ना.
मग आता चान्स कोणाले?
घरट्याला द्यायचं.
घरडे साहेबाला द्यायचा का? काय वाटतं काका, आमदार कोण म्हणून?
आमच्या इथं आमदाराचं नवीन याच्या इथं बनत, पहिले जे आमदार राहिले ते कोणी बनणार नाही.
आता लोकांचं ज्या पद्धतीने कौल आहे की या 10 वर्षात किंवा 15 वर्षात उमरेडचा विधानसभेचा किंवा उमरेडचा विकास झाला, तुमच्या मते कितपत विकास झाला की नाही झाला?
नाही झालं. काहीच नाही विकास, काहीच नाही विकास.
मग आता चान्स कोणाला द्यायचा?
नवीन लोकांना.
नवीन म्हणायला गेले तर हे मेश्राम साहेब आहे, घरडे साहेब आहे.
हो, तर दोघं मध्ये कोणीतरी एक येईल, पण दोघांमध्ये आम्हाला कोणीही चालते.
आपला पाठिंबा कोणाला आहे?
हा.
आपला पाठिंबा कोणाला आहे?
आता लोकांचा कौल जसा आहे तसा आमचा.
तर आपण पण जनता हो ना, आपल्यालाच निवडून द्यायचं आहे. तर तुमच्या मते कोण कोण आलं पाहिजे आमदार?
हो, नवीन ते घरडेजी म्हणून सध्या आहे अपक्ष, त्याला आपला पाठिंबा.
होईल का आमदार? कट कर. तर उमरेड विधानसभा क्षेत्रात जे काही आता विधानसभा निवडणूक आहे, तर आपल्यासमोर जे जनतेत जास्तीत जास्त ज्या उमेदवारांचे नाव आहे, जसं घरडे साहेब आहे, मेश्राम साहेब आणि पारवे साहेब आहे, तर येणाऱ्या काळात आपल्या उमरेडच्या भविष्यासाठी विकास पुरुष म्हणून आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार असा व्यक्ती पाहिजे, तो शिक्षित असावा, लोकांसोबत नाळ जोडलेली असावी आणि जमिनीवरचा कार्यकर्ता असावा. नंतर असे असतात की पद मिळाल्यानंतर मग इधर का भी नाही, उधर का भी नाही. आजकालचं राजकारण जे आहे आताचं, मे बी 2 वर्ष अगोदरचं तुम्ही राजकारण बघितलं असेल तर पूर्ण कचरा झालेला आहे. कोणी कोणाचा नाही. मतदार हा, आम्ही जो मतदार आहोत, आमच्या मतदानाला ते.
गैरवापर करतायत. आम्ही एवढ्या प्रामाणिकपणे त्यांना निवडून देतो. कशासाठी निवडून देतो? की विकास झाला पाहिजे, सर्वसामान्यांचेच प्रश्न सुटले पाहिजेत आणि गोरगरीब, होतकरू, अपंग लोकांचे जे समस्या आहेत त्यांचं निवारण झालं पाहिजे. पण ह्या गोष्टी काही दिसून नाही राहिल्या. त्यांना स्वतःचं हित लाभलेलं आहे. कारण आजच्या परिस्थितीत जे 20-20, 25-25 वर्षापासून सोबत असणारे पक्ष आहेत, ते आज एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. एकाच पक्षातले दोन व्यक्ती उभे आहेत. म्हणजे तुम्हाला तुमची पोळी शेकायची गरज आहे, तुम्हाला मतदानाशी, मतदार राजाशी काही गरज नाही. फक्त कालांतराने आता 15 दिवस आहे, मत मागायचे आहे म्हणून तुम्ही जागोजागी घरोघरी जाऊन हात जोडून आणि मतं मागताय. पण बाकीचे 5 वर्ष तुम्ही कुठं जाता? आता जनतेला म्हणता तुम्ही आमचे मायबाप व्हा. ज्यावेळेस जनतेचे प्रश्न, जनता तुमच्या घरी येते, तुमच्या दारापर्यंत येते, तर जनतेला तुम्ही वेळ मागता, आता माझ्याकडे वेळ नाही. तर हा असा कुठंतरी एक नेता आम्हाला नको पाहिजे. आम्हाला नेता असा पाहिजे की त्याला आम्ही अर्ध्या रात्री बोलावलं, त्याला एक फोन केला तर त्यानं म्हटलं पाहिजे ना, रे बाबा, मी तुझ्यासाठी 24 तास तत्पर आहो. कारण आता निवडून आलं म्हणून, पण त्याला जर भविष्य पुढचं सांभाळायचं आहे, म्हणजे जर 5 वर्ष आलं, एक रेजिम संपली म्हणून पुढच्या वेळेस असं नाही. त्याची जर नाट जनतेसोबत जुडून राहील तर त्याला प्रचार करायची पण गरज पडणार नाही. असा नेता कुठंतरी उभा झाला पाहिजे. मुद्द्याची गोष्ट अशी असते की आपली MIDC आहे. MIDC मध्ये पाण्याचा खूप मोठा प्रादुर्भाव आहे. तिथे पाण्याची समस्या खूप मोठी आहे. तर माझ्या मते जे गोसीखुर्दचा कॅनल आला आहे, कारगावपर्यंत आलेला आहे, त्याची परियोजना उमरेडच्या, सॉरी, उमरेडच्या MIDC पर्यंत करायला पाहिजे. हे कोणाचं काम आहे? स्थानिक आमदाराचं काम आहे. स्थानिक आमदारांना आता दोन भाऊ झाले. रिझर्वेशन 25 वर्षासाठी आहे SCचं. नाव कोण चालवून राहिले? मी जातीवर जात नाही. नाव कोण चालवून राहिले? तेच लोक चालवून राहिले. एका एका भावाने 10 वर्ष केलं, एक भाऊ 5 वर्ष. त्याने 5 वर्ष परिपूर्ण केले नाही, कारण सत्तेची लालसा, लालसा खूप मोठी असते. तर त्यांना स्वतःच हित जोपासता आलं, जनतेचं हित जोपासता आलं नाही. मग MID मध्ये भरपूर प्रमाणात मोठ्या मोठ्या कंपन्या येऊन राहिल्या. तुम्ही त्याच्यामध्ये तर खूप मोठे उद्योगधंदे येऊ शकतात ना, पण त्याच्या कंपन्या का बरं येऊन नाही राहिल्या? का की पाण्याचा अपव्यय असल्यामुळे. पाण्याच्या तुम्ही सोयी सुविधा करायला पाहिजे. ज्याप्रमाणे आता तुम्ही आंबोरा मोठं तीर्थक्षेत्र झाला आहे. आता तुम्ही गाजावाजा करून एकच एक गोष्ट सांगता का आम्ही आंबोऱ्याला पूल बांधला, तीर्थक्षेत्र बनवलं, केलं ना, काही वाद नाही ना. ज्या गोष्टी घडणार आहे त्या घडणारच आहे. अगोदर उमरेडची लोकसंख्या 25,000 होती, आता 25,000 आहे का? वाढलेली आहे. कालांतराने सगळ्या गोष्टी वाढणारच आहेत ना, वाढणार आहे की नाही? आता जो इथं सिंगल वे होता उमरेडचा बायपास, त्याला 4 लेन केला. गरज आहे ना 4 लेनची, म्हणून केलं.
त्याप्रमाणे प्रत्येकाच्या गरजा वाढत जातात. त्या अनुषंगाने जो लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणजे लोकांचा
लोकप्रतिनिधी कोण तुमच्या मते कोण?
लोकप्रतिनिधी कोण? लोकप्रतिनिधी सध्या मला संजय मेश्राम वाटत आहे, कारण वेल क्वालिफाईड आहे, एज्युकेटेड आहे आणि आज 15 वर्षापासून तो जनतेच्या संपर्कात आहे.
संजय मेश्राम.
मोस्ट इम्पॉर्टंट हे सांगायचं म्हणजे याच्या पक्षाने त्याच्या पक्षाने नाही आहे. विधानसभेमध्ये हक्काने प्रश्न मांडणारा नेता हवा पाहिजे आपल्याला. ज्या योजना असते त्या योजना खेचून आणून जनतेपर्यंत पोहोचवता आल्या पाहिजे, असा नेता आपल्याला पाहिजे.
म्हणजे संजय मेश्राम. विधानसभा आहे उमरेड विधानसभा, तर त्यापैकी आपल्यासमोर जसे 11 उमेदवार आहे, तर जनतेत जास्तीत जास्त 3 लोकांचा जो कौल आहे, 3 उमेदवार, जसं घरडे, मेश्राम आणि पारवे, तर तुमच्या मते तुम्हाला काय वाटते उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी विकास पुरुष म्हणून किंवा जो कार्यरत राहील आमदार कोण झाला पाहिजे?
संजय मेश्राम साहेब.
संजय मेश्राम साहेब झाले. आतापर्यंत जो काही कालावधी होऊन गेला किंवा आता जो येणार, विकास झाला की होणार?
विकास त्याने पदावर नसताना विकास केला आणि समोर पदही आमदार बनत तर खूप विकास होईल अजून.
आणि जे काही आता आमदार होऊन गेले त्यांच्या काळात विकास झाला का?
काहीच विकास नाही झाला. घरं भरले त्यांनी, आपले बंगले बांधले.
आणि मग यावेळेस पाठिंबा आपला
काँग्रेस.
काय मत आहे काकाजी?
आता काय हो?
बोलायच्या मनात आहे, बिनधास्त बोलायचं. इकडे काय भ्यायचं?
कोण झालं पाहिजे आमदार?
सरकार आपण लोकशाही आहे.
आता आमदार मेश्राम झाला पाहिजे. आता कोण होतं काय होतं काय सांगता नाही येत.
आपला पाठिंबा मेश्राम साहेबाला आहे.
हो.
काय म्हणता काकाजी, कोण झालं पाहिजे?
जो विकास करेल त्याला.
आतापर्यंत झाला का विकास?
सुरू आहे.
सुरू आहे. मग आता नवीन चान्स द्यायचा की आपल्याला तेच हवे आहे?
बघू आता.
बघू. त्यासाठी आमदार कोण झाला पाहिजे?
आमदार पारवे झाला पाहिजे.
सुधीरभाऊ पारवे झाले पाहिजे का?
हो.
आतापर्यंत विकास झाला का?
विकास झाला.
आणि आता मग निवडून कोण येणार?
100% आहे बा. हो, आता समोर सांगता येते लोकांचं.
घरडे साहेब की मेश्राम साहेब की पारवे साहेब?
आहे ते बी रेसमध्ये, परंतु रेसमध्ये जादा हे आहे पारवे.
पारवे साहेब.
कामाच्या याच्यात सर्व याच्यामध्ये आता ते वावरलेले आहे. आता हे नवीन आहेत, लोक विचार करतील जुन्या. आता जो अडीअडचणीला येणारा माणूस, जो धावत येणारा, अशा याच्यातून त्याची प्रत थोडीशी समाजामध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये चांगली आहे.
पारवे साहेब. नमस्कार काका. आपली जी विधानसभा आहे तर विधानसभेमध्ये जास्तीत जास्त लोकांच्या जे काही मुखावर जे नाव आहे, जसं प्रमोद घरडे, सुधीर पारवे आणि संजय मेश्राम, तर आपल्या येणाऱ्या काळात उमरेड विधानसभा क्षेत्रासाठी आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार शिकले सवरलेले वेल एज्युकेटेड पर्सन झालेले पाहिजेत, असं माझं मत आहे.
कोण?
या सगळ्यांना उमेदवारांमध्ये मला संजय मेश्राम हे वेल एज्युकेटेड आणि चांगल्या पर्सनॅलिटीचे व्यक्तिमत्व हे आढळलेले आहेत आणि मी त्यांनाच वोट करणार आहे.
संजय भाऊ मेश्राम यांना. आतापर्यंत जो काही कालावधी झाला त्यांच्यात विकास झाला का?
नाही, विकास झालेला नाही आहे. फक्त संधी साधू लोकांना आपण निवडून दिलो होतो आपण, त्यांनी संधीचं सोनं करून आपापले घर भरलेले आहेत सगळे लोकांनी. पण हे त्याच्यातले नाही आहेत. हे वेल एज्युकेटेड आणि चांगले व्यवस्थित आमदारकीच या पदाचं लायबल असे पर्सन आहेत.
संजय भाऊ मेश्राम यांना यावेळेस पाठिंबा?
हो, यावेळेस आमचा 100% पाठिंबा आहे त्यांना आणि त्यांनाच आम्ही निवडून आणून देऊ आम्ही.
त्यांनाच निवडून देऊ.
हो.
आपल्या उमरेड विधानसभेचा आमदार नवीन कोण होणार?
सुधीर पारवे.
सुधीरजी पारवे होणार. कोण होणार काका?
संजय मेश्राम.
संजय मेश्राम होणार. कोण होणार दादा?
प्रमोद भाऊ घरडे.
प्रमोद भाऊ घरडे होणार. तर काय वाटते, आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रात आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार सुधीरभाऊ पारवेच होईल आमदार या क्षेत्राच्या.
आतापर्यंत 10 वर्षाचा कालावधी त्यांच्या हाताखाली होता आमदारकीमध्ये. उमरेड विधानसभा क्षेत्राचा विकास झाला का?
विकास तर 10 वर्षात भरपूर केला सुधीरभाऊ पारवे यांनी, कारण जसं गोस आपलं आंबोऱ्याच्या आंबोरीच्या पुलिया बनवला, त्याच्यानंतर हा कोर्टाचा एवढा मोठा 25 लाखाचा निधी आणि उमरेडचे रस्ते वस्ते सर्व म्हणजे भरपूर काम केलं त्यांनी.
मग यावेळेस येईन का निवडून?
यावेळेस तर 30 ते 40 हजाराच्या लीडनं येईल सुधीरभाऊ पारवे, कारण वरती मोदी सरकार असल्यामुळे राज्यात देवेंद्र फडणवीसची सरकार बनेल 100% महायुतीची सरकार बनेल, त्यामुळे सुधीरभाऊ पारवे 100% निवडून येईल.
100% सुधीर भाऊ निवडून येणार. कट कर. आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रात जे आता विधानसभा आहे त्यासाठी आपल्यासमोर तीन चेहरे आहे जे मत मेन आहे, ज्यांच्या जनतेत जास्तीत जास्त आक्रोश आहे, सुधीर पारवे, संजय मेश्राम, प्रमोद घरडे. तुमच्या मते आमदार कोण झालं पाहिजे?
प्रमोद घरडे.
प्रमोद घरडे. काय वाटते काकाजी, उमरेड विधानसभेत आता जे काही विधानसभा निवडणूक आहे, आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार तर नवीन बनायला पाहिजे माझ्या मते तरी. तो स्वतःचा विकास न करता शहराचा विकास केला पाहिजे.
मग आता आपल्यासमोर चेहरे आहे, आता नवीन म्हणायला गेलं की प्रमोद घरडे आणि संजय मेश्राम, मग तर काय वाटतं, या दोन पैकी आमदार कोण झालं पाहिजे?
तर माझ्या मते तर प्रमोद घरडे व्हायला पाहिजे.
प्रमोद घरडे झाले पाहिजे. येणार का निवडून?
माझं चान्सेस तर त्याचेच दिसत आहेत.
आले पाहिजे.
हो, हवा.
आता जी आपली विधानसभा आहे तर आपल्यासमोर जसे तीन चेहरे आहे, प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे आहे, संजय मेश्राम आहे, तर आमदार कोण झाला पाहिजे आपल्या उमरेड विधानसभासाठी?
आपल्या उमरेड विधानसभेचे आमदार सुधीर पारवे.
आता जी आपली विधानसभा आहे, तर त्यासाठी आपल्यासमोर चेहरे आले, जसं प्रमोद घरडे आहे, संजय मेश्राम आणि सुधीर पारवे. तर तुम्हाला काय वाटते, कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार असा झाला पाहिजे का जो जनतेची सेवा करन, तोच आमदार.
कोण करण जनतेची सेवा?
काँग्रेस.
काँग्रेस करण का? आतापर्यंत झाला का विकास?
झाला न, चालूच आहे आता. महागाई वाढवली ना, ह्याच तर विकास आहे.
महागाई वाढवली.
हो.
मग यावेळेस पाठिंबा आपला संजय भाऊ मेश्राम. तीन चेहरे आपल्या समोर आहे, प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे, संजय मेश्राम. काय वाटते तुमच्या मते, कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार असा व्यक्ती झाला पाहिजे जे जनतेच्या सर्वसाधारण समस्या आहे, ज्या बी उमरेड विधानसभाच्या समस्या आहे, छोट्या छोट्या समस्या बरोबर सोडवल्या पाहिजे आणि उमरेडच्या जो लोकांच्या अपेक्षा आहे, जे काही उमरेडचा विकास आजपर्यंत झाला नाही, असा जो बी व्यक्ती चांगल्या प्रकारे काम करेल असा व्यक्ती आपल्याला आमदार म्हणून निवडायचा आहे.
कोण करेल?
आता जो पण कॅपेबल असेल त्या कामासाठी.
तुमचं मत काय आहे की कोण झालं पाहिजे जे विकास करेल?
प्रमोद घरडे भाऊ करू शकतात विकास या विधानसभेच्या, कारण की आतापर्यंत प्रत्येक जागी ते धावत आले आहे आणि समोर पण धावतील आणि त्यांना मोका मिळाला पाहिजे या विधानसभेत.
प्रमोद भाऊंना मोका मिळाला पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
आता जे आपली विधानसभा आहे, विधानसभेत जास्तीत जास्त जनतेचा कौल म्हणजे तीन माणसं आहे, जे तीन उमेदवार, जसं प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे आहे आणि संजय मेश्राम. तर आपल्या उमरेड विधानसभेसाठी आमदार कोण झालं पाहिजे?
संजय मेश्राम.
संजय मेश्राम झाले पाहिजे. आतापर्यंत जो काही कालावधी आमदारांच्या हातात होता, काय वाटते, उमरेड विधानसभेचा किंवा उमरेड शहराचा विकास झाला का?
नाही झाला. काहून का दोन वेळाच्या सुधीर पारवे आले निवडून, त्यांच्यानंतर त्यांचा भाऊ झाला राजू पारवे, ते पडले सुधीर पारवे. राजू पारवे आल्यानंतर 4-4.5 वर्ष राहिले, काही काम केलं नाही त्यांनी. अन विधानसभा या लोकसभामध्ये ते पडले ते आता म्हणजे खासदारसाठी. त्याच्यानंतर आता ते आमदारचं जे आता चुनाव होत आहे, तर संजय मेश्राम निवडून हे पक्के.
संजय मेश्राम येणार?
बिलकुल पक्के.
जे आता आपली विधानसभा आहे, तर जनतेत जास्तीत जास्त कौल म्हणजे तीन उमेदवारांचा आहे, जसं प्रमोद घरडे, संजय मेश्राम आणि सुधीर पारवे. तर तुम्हाला काय वाटते, आपल्या उमरेड विधानसभेसाठी विकास पुरुष जो कार्यरत राहील किंवा उमरेड शहराचा विकास करेल की आतापर्यंत झाला की नाही झाला, तर आपला उमरेड विधानसभेसाठी आमदार कोण झालं पाहिजे?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे झाले पाहिजे. आतापर्यंत जे काही कालावधी त्यांच्याकडे होता किंवा आता जो येणार, काय वाटतं तुम्हाला, विकास होईल?
विकास होऊन राहिला आणि स्टेट आणि सेंट्रलमध्ये बीजेपीची सरकार असल्यामुळे सुधीर पारवे निवडून येणं जो आवश्यक आहे.
निवडून येणार?
बिलकुल बिलकुल, 100.
100%. नमस्कार काका.
नमस्कार बेटा.
जे आता आपली उमरेड विधानसभा आहे, त्याच्यात जे काही आमदारकीची निवडणूक आहे, तर आपल्यासमोर चेहरे आहे, जसं प्रमोद घरडे आहे, सुधीर पारवे आणि संजय मेश्राम.
बिलकुल. जी.
जनतेत जास्तीत जास्त यांचा कौल आहे.
हो.
तर तुमच्या मते तुम्हाला काय वाटते की उमरेड विधानसभेचा आमदार कोण झाला पाहिजे?
उमरेड विधानसभा सभेचा आमदार माझ्या मते प्रमोद भाऊ घरडे व्हायला पाहिजे.
प्रमोद घरडे झाले पाहिजे.
बरोबर.
आतापर्यंत जे काही 10 वर्ष किंवा 15 वर्ष कालावधी होऊन गेला, तर काय वाटतं, विकास झाला का?
जी, असं समाधानकारक विकास नाही झाला. जो ज्या पद्धतीचा व्हायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीचा करायला पाहिजे त्या लेवलवर विकास झालेला नाही.
म्हणून यावेळेस पाठिंबा आपला?
आपण प्रमोद भाऊ घरडेला एक चान्स द्यायचा बा, असं माझंच नाही तर इतर इतर लोकांचं पण असं मत पडत आहे की प्रमोद भाऊ घरडे यांना एक चान्स देऊन पाहायचा, कारण यांना आपण आतापर्यंत चान्स दिले आणि यांचं आपण पाहिलं की यांचं कितपत कार्य म्हणजे असं कोणत्या लेवलवरती नेलं यांनी, तर त्या मुकाबल्यात चला जसं यांना चान्स दिलं आणि एकच एक चेहरा करण्यापेक्षा काही वेगळंही थोडंसं वेगळंच दुसऱ्याचं पण कल पाहून पाहायला पाहिजे, असं माझं तरी मत आहे.
धन्यवाद काका.